तर रामराम मंडळी. मंडळी, सध्या भारत आणि बांगलादेश यांच्यामधील संबंध फार तणावाचे झालेले आहेत. कारणही तसंच आहे, कारण की तिथल्या एका हिंदू माणसाला जमावाने पेटवून दिलं, तर त्यामुळे भारतात भरपूर त्याचा रोष होता, राग होता. तेवढ्यात असं न्यूज आली की के के आरनी रहमानला विकत घेतलेला आहे साडेनऊ कोटीला. लोक तर चिडून गेलेलेच होते. तर पुन्हा हे इंटरनल पॉलिटिक्स भारत आणि बांगलादेशमधलं, तर त्याच्यामुळे बी सी सी आयनी तुमच्या के के आरला सांगितलं की भाऊ, या रहमानला आता रिलीज करा, आपण I P एलमध्ये याला खेळू शकणार नाही. तर त्याचा राग म्हणून बांगलादेशनी I P L matches ban केलेली आहे. अबे तर करा मॅचेस बॅन, आम्हाला काय घंटा फरक पडत नाही. अरे यार, हे तर असं झालं, एखाद्या काजव्याने सूर्यावर थुंकण्यासारखं झालेलं आहे. बांगलादेश पूर्ण इंडियावर अवलंबून आहे, यांची इलेक्ट्रिसिटी पूर्ण इंडियातून जाते. भारताने जर आज ठरवलं यांचा इलेक्ट्रिक सप्लाय बंद करायचा, तर बंद करून पूर्ण अंधारात जाईल तुम्ही. त्यामुळे जो बाजूचा एक भिकारी स्थान आहे आपला, तर आता हा दुसरा कटोरी स्थान आलेला आहे आपल्याजवळ. आपल्या आजूबाजूला असे लोक, भिकारी लोक फिरतात का यार, समजायला मार्ग नाही यार. जो तो दळभद्री, जो तो भिकारी आहे, जो तो आपल्याला हेकड देतो. कधी कधी असं वाटते मोदी साहेबांनी एक झापड मारावी या आजूबाजूच्या शेंबड्यांना. जरा माज जरा जास्त लेवलचा झालेला आहे. आपल्या भारतातल्या लोकांनी एकत्र येऊन जरी मुतले नाही, यांच्या पूर्ण बांगलादेशमध्ये फ्लड येऊन जाईल. तर बस ही न्यूज कव्हर करायची होती मित्रांनो. कधी कधी भिकाऱ्याला दोन वेळेचं जेवण काय मिळालं, भिकारी स्वतःला राजा समजतो.
तेच तिथल्या बांगलादेशच्या लोकांकडे बघून वाटतंय मित्रांनो.
तर मित्रांनो, ही न्यूज कव्हर करायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe to my channel. Thank you and bye.